पार्टीचा गणेश नाईक साहेब आगे बढ़ो, संजीव नाईक साहेब आगे बढ़ो, संजीव नाईक साहेब आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा.
ठाणे का खासदार कैसा हो?
संजीव नाईक जैसा हो.
ठाणे का खासदार कैसा हो?
संजीव नाईक जैसा हो. गणेश नाईक साहेबांचा, संजीव नाईक साहेबांचा, संजीव नाईक साहेबांचा, भारतीय जनता पार्टीचा. गणेश नाईक साहेब आगे बढ़ो, संजीव नाईक साहेब तुम आगे बढ़ो, संजीव नाईक साहेब तुम आगे बढ़ो.
ठाणे लोकसभा मतदारसंघाचा खासदार कैसा हो? संजीव नाईक आगे बढ़ो.
भारतीय जनता पार्टीचा. गणेश नाईक साहेब तुम आगे बढ़ो, संजीव नाईक साहेब तुम आगे बढ़ो, संजीव नाईक साहेब तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा. ठाण्याचा खासदार कैसा हो? गणेश नाईक साहेब.
नवी मुंबई भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे महामंत्री, जिल्ह्याचे उपाध्यक्ष, जिल्ह्याचे दहाच्या दहा मंडल अध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे अध्यक्ष, महिलांच्या महिला मंडळाचे अध्यक्ष, हे सर्वच्या सर्व आणि पासष्ट नगरसेवक जे करून जेणेकरून एकोणीसशे दोन हजार एकोणीस साली भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून गणेश नाईक साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी पक्षप्रवेश केला. त्यावेळी देखील विधानसभाच्या कालखंडामध्ये आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांना खऱ्या अर्थानं संदीपजी नाईक यांनी दहा वर्ष त्या परिसराचं नेतृत्व केलं. तिसरी टर्म असताना किंवा भविष्य असताना देखील त्यांना खऱ्या अर्थानं डावलण्यात आलं आणि त्यांच्याऐवजी खऱ्या अर्थानं त्यांनी मनाचा मोठेपणा केला आणि गणेशजी नाईक साहेब यांना त्यांच्या जागेवरती बसवण्यात आलं. आम्ही तो अन्याय सहन केला, परंतु त्या अन्यायाला कुठेतरी त्यावेळेस न्याय मिळाला असं म्हणता येणार नाही, कारण त्याच्यानंतर गणेशजी नाईक साहेब रेकॉर्ड मताधिक्याने निवडून आले. आम्हाला खात्री होती की त्यांना कुठेतरी मंत्रिमंडळात स्थान भेटलं जाईल, परंतु तेथेही त्यांना डावलण्यात आलं. आज सोळा मार्चला या ठिकाणी आचारसंहिता सुरू झाली, जवळजवळ अठ्ठेचाळीस दिवस झालेले आहेत आणि अठ्ठेचाळीस दिवसापैकी आज सव्वीस तारीखला सव्वीस एप्रिलला ठाणे लोकसभा मतदारसंघ असेल किंवा पाचव्या टप्प्यातील जे मतदान होणार आहे वीस मेला, त्याचं नॉमिनेशन फॉर्म भरायला सुरुवात झाली.
अनेक मिटिंगा आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने होत असताना आम्हाला त्या ठिकाणी सांगण्यात आलं की कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीला ठाणे लोकसभेचा मतदारसंघ हा सोडण्यात येईल आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने फक्त एकमेव उमेदवार त्या ठिकाणी इच्छुक होते, ते म्हणजे संजीव नाईक साहेब. दुसरा कोणाचाही अर्ज नव्हता, का इच्छुकता दाखवलेली नव्हती आणि आम्ही आम्ही सगळे खात्रीशीर होतो. परंतु काल सकाळी सगळ्यांना एक बातमी धडकली आणि नरेश म्हस्के हे शिंदे गटाचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी जाहीर केले. भले महायुतीचे उमेदवार आहेत, परंतु ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये जे सहा विधानसभेचे कार्यक्षेत्र आहे त्याच्यापैकी चार विधानसभा कार्यक्षेत्र हे खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या प्रभावाखालील आहे. नवी मुंबईमध्ये साडेआठ लाख मतदार आहेत. मीरा भाईंदरमध्ये देखील आपण पाहत असाल की आम्ही ज्या पद्धतीनं या ठिकाणी सगळ्या कार्यकर्त्यांचा, सगळ्या पदाधिकाऱ्यांचा उद्रेक झालेला आहे, तसंच मीरा भाईंदरमध्ये झालेला आहे. तिथेही भारतीय जनता पार्टीची फार मोठ्या प्रमाणामध्ये ताकद आहे. त्या ठिकाणी गीता जैन असतील, नरेंद्र मेहता असतील, इकडे आमच्या ठाण्यामध्ये संजय केळकर असतील. तुमच्या दोन आमदारांच्या जीवावरती या ठिकाणी साठे लोट्याचं राजकारण करत असताना मुख्यमंत्र्याला आमचं सांगणं आहे, आज आम्ही महायुतीतील घटक आहोत, परंतु कल्याणच्या त्यांच्या पुत्रासाठी, त्यांच्या सुपुत्रासाठी श्रीकांत शिंदे यांच्यासाठी त्यांची वाटाघाटी केलेली आहे. तिथे त्या ठिकाणी उबाठा गटाने त्या ठिकाणी किरकोळ उमेदवार दिला आणि त्या ठिकाणी साठ्या लोट्याचं राजकारण केलं. तिथे कोणताही प्रचार न करता त्यांचा मुलगा त्या ठिकाणी निवडून आला पाहिजे आणि म्हणून त्याची परतफेड करण्यासाठी ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी नरेश म्हस्के नावाचा एक कार्यकर्ता, म्हणजे महापौर जरी असला तरी त्यांचा आम्हाला माहिती आहे की त्यांच्या वार्डाच्या बाहेर त्यांचे काही काही चालत नाही. आज आम्ही एवढेच सांगू इच्छितो की ते ज्या पद्धतीने आहे, आज महायुतीचं काय व्हायचं आणि महायुतीच्या संदर्भात काय भूमिका घ्यायची ते आमचे नेते मंडळी घेतील. आज सकाळी जी कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची बैठक नवी मुंबईच्या व्हाईट हाऊसमध्ये झाली, त्या ठिकाणी सुरुवातीच्या कालखंडामध्ये जिल्हाध्यक्ष संदीप नाईक असतील किंवा गणेश नाईक साहेब असतील आणि इच्छुक उमेदवार संजीवजी नाईक साहेब असतील यांनी आपली भूमिका विशद केली. परंतु कार्यकर्त्यांच्या भावना ज्या वेळेस त्या ठिकाणी भावनांचा उद्रेक झाला, कार्यकर्त्यांनी सांगितलं की या ठिकाणी आपले सातत्यानं, मग पूर्वीच्या कालखंडात त्या पक्षाच्या माध्यमातून पंचवीस वर्ष सातत्यानं महानगरपालिका गणेश नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली झाली, वाढली आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा विकास केला आणि Maharashtra मध्ये एकमेव असणारी महानगरपालिका आज गणेश नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली Maharashtra चं वरदान आहे. सातत्याने एक नंबरला येते सगळ्या बाबतीत आणि ते सगळं असताना देखील त्यांना डावलण्याची भूमिका ही जाणीवपूर्वक घेतलेली भावना आणि सगळ्यांची झालेली आहे. आणि म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांनी ठरवलं की आम्ही कशासाठी नरेश म्हस्के यांचा प्रचार करायचा, कशासाठी त्यांचा चिन्हाचा वापर करायचा आणि ते चिन्हाचा जर वापर करणार असतील आणि त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे त्या ठिकाणचे शिंदे गटाचे जे कार्यकर्ते आहेत, तथाकथित कार्यकर्ते, त्यांनी जी भूमिका गेल्या दीड महिन्यामध्ये घेतली आहे की संजीव नाईक साहेबांना कोणत्याही परिस्थितीत निवडून यायचं सोडून द्या, पण त्यांना उमेदवारीच त्यांना भेटू नये म्हणून अशा पद्धतीच्या बैठका सातत्यानं घेतल्या. सातत्यानं त्यांच्यावरती चित्र विचित्र आरोप करून त्यांचं उमेदवारी कशी घटक या पद्धतीने पाहिलं गेलं. आणि म्हणून या ठिकाणी आमच्या सगळ्यांचा आरोप आहे, आज संजीव नाईक साहेबांची उमेदवारी गेलेली आहे. संजीव नाईक साहेब काय उन्हा उभे झालेले नाही, एका यांनी कावळा काय कावळ्याच्या शापाने काही काही कोण म्हातारा होत नाही, परंतु या ठिकाणी नाक दबून मुख्याचा मार सहन करण्याची भूमिका या सगळ्या कार्यकर्त्यांच्या याच्यावरती आलेली आहे. आणि आज आम्ही प्रचार करायचा तो कशासाठी प्रचार करायचा आहे, त्याही पेक्षा सगळ्यांनी उद्रेक होऊन आज सगळ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले आहेत. पाचशे एकोणचाळीस पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी राजीनामे दिले आहेत. त्याच्यामध्ये महामंत्री आहेत, या ठिकाणी नेत्रशिंदे महामंत्री आहेत, सूरज पाटील आहेत, अनेक महामंत्री आहेत, मी जिल्हा उपाध्यक्ष आहे, जिल्हा उपाध्यक्षाचे अनेक पदाधिकारी आहेत, डॉक्टर नाथ आहेत, या युवा मंडळ युवा मोर्चाचे अध्यक्ष जिल्हाध्यक्ष अमित पेटकर आहे, महिला अध्यक्ष माधुरी सुतार आहे, सगळेच आहेत, सगळे पदाधिकारी आहेत. पासष्ट नगरसेवक आहेत. पासष्ट नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीच्या विचारावरती देवेंद्र फडणवीस असतील की नरेंद्र मोदीजी असतील यांच्या विचारावरती प्रेम करून नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली गेले सगळ्यांनी राजीनामे दिले आहेत. आणि आज आमची सगळ्यांची भूमिका आहे की या ठिकाणी आम्ही जोपर्यंत पक्ष भूमिका घेत नाही तोपर्यंत महायुतीच्या उमेदवाराचं काम करायचं नाही. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी आमची खंत, आमची व्यथा आणि आमचा उद्रेक या कार्यकर्त्यांच्या मनातल्या भावना या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी प्रदेशाध्यक्षांना भेटायला आलेलो आहे. जरी प्रदेशाध्यक्ष भेटले नाही तरी आमच्या भूमिका त्या पदाधिकाऱ्यांकडे आम्ही पोहोचवणार आहोत आणि ती भूमिका आमची नसून या ठिकाणी नवी मुंबईतल्या जनतेची भूमिका आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला विशेष करतो, ही जी भूमिका आहे ही फक्त पाचशे एकोणचाळीस लोकांची नाही, या ठिकाणी बीएलए बूथ प्रमुख, त्याचप्रमाणे B L A one, B L A two हे सुद्धा हजारो लोक ते सत्र चालू आहे, त्यांचे सगळे राजीनामे आहेत. सगळे नवी मुंबई म्हणजे जे काठावरती असणारे, जे विरोधात असणारे सुद्धा आज खेद व्यक्त करतायत की आज संजीव नाईक सारखा उमेदवार डावलला गेल्यामुळं सगळ्यांच्या भावनांचा उद्रेक झालेला आहे.
रवींद्र जी, एक गोष्ट
तुम्ही असा दबाव दबाव टाकला शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये त्यावेळेस, ते पुन्हा एकदा दबाव तंत्र टाकलं हे आहे का?
भाऊ, हा दबाव तंत्र नाहीये.
तेव्हा दबाव तंत्र वगैरे काही नव्हतं, काही दबाव तंत्र.
एक मिनिट, आपण
आम्ही जनतेचा जनतेचा
आज कार्यकर्त्यांचा रेट आहे, कार्यकर्त्यांची हे
आपण सिक्वेन्स
आणि फक्त
काहीही नाही.
सिक्वेन्स समजून घ्या, सिक्वेन्स समजा, टेक्निकली समजा.
कार्यकर्ते नाही, हे भाजपाला
इथं जेव्हा बोलत दिघे साहेबांनी, जेव्हा राम कापसे साहेब खासदार होते त्यावेळी दिघे साहेबांचं म्हणणं होतं की आमचे आमदार जास्त आहेत, आमचे नगरसेवक जास्त आहेत, त्यामुळे ठाणे लोकसभा तेव्हा सेनेकडे वर्ग केली होती. तेच गणित आता तुम्ही मोजा, तीच तंत्र वापरल्यानंतर चार आमदार म्हणजे गीता जैन पकडून चार आमदार आमचे आहेत, शेकडो नगरसेवक आमचे आहेत. त्यामुळे ही वर्गवारी पाहता टेक्निकली सुद्धा युतीमध्ये जिथं बैठका झाल्या तिथं कुठेतरी कोणाचा हट्ट पुरवण्यासाठी हा आमचा बळी गेलेला आहे.
ही भारतीय जनता पार्टी ही केडर बेस पार्टी आहे. सर्वे करते, सर्व म्हणजे सर्वे करते, अनुभव घेते, कार्यकर्त्यांना विश्वासात घेते, पब्लिकला विश्वासात घेते आणि मग त्यांचा हे केलं जातं. अनेक ठिकाणी उमेदवारी बदली केलेली आहे, जिथे निवडून येणार नाही अशा अनेक सीट बदली केलेल्या आहेत. आमची भूमिका हीच आहे की आम्हाला संजीव नाईक यांना उमेदवारी पाहिजे.
तीन तीन में से दो महानगर पालिका बीजेपी के
रविंद्र जी, हिंदी में बताइए, क्या कुछ नाराजगी है, क्या समझिए?
आज मी नाराज नाही, जनता नाराज आहे, कार्यकर्ते नाराज आहे, पक्षाचे पदाधिकारी नाराज आहे. पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आजपर्यंत काम केलेलं आहे आणि आमचा नेता संयमी आहे, आमचा नेता सा, साधा भोळा आहे, संयमी आहे. आज सुद्धा असे सगळे कार्यकर्ते भूमिका घेत असताना त्यांनी कोणतीही भूमिका घेतली नाही. याचा अर्थ कार्यकर्ते गप्प बसणार नाही. आज दादांना आम्ही सांगितले, दादा आम्ही तुमच्याशी सहमत आहे, परंतु तुम्ही आता शांत बसा. कार्यकर्त्यांनी हे जंग हातामध्ये घेतलेलं आहे आणि आम्ही कुणीच गप्प बसणार नाही.
प्रश्न प्रश्न हा वैयक्तिक नाही, व्यक्तीचा नाही.
आणि आम्हाला आम्हाला जो आणि आम्हाला जोपर्यंत आमचे उमेदवार संजीवजी नाईक साहेबांना तिकीट दिलं जात नाही तोपर्यंत आम्ही हा निषेध थांबवणार नाहीये.
हा प्रश्न वैयक्तिक नाहीये. गणेश नाईक साहेब, संजीव नाईक साहेब ही उमेदवाराची गोष्ट नाहीये. शहराच्या अनुषंगाने शहरातलं चालू असलेलं भवितव्य वाढता आता आलेला एअरपोर्ट असेल, पुढील लोकसभेच्या अनुषंगाने प्रश्न असतील. संजीव नाईक जेव्हा खासदार होते तेव्हा लावून धरलेले प्रश्न, त्यानंतर खासदार नसताना रेल्वेचा प्रश्न असेल, दिघा रेल्वे स्टेशन आता चालू झालं, मोगली धरण असेल रेल्वेचं, इतर एअरपोर्टच्या कित्येक प्रश्न सातत्याने दिल्ली मार्गे जाऊन त्याने मार्गी लावण्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला. आणि हे सातत्य मोदी साहेबांच्या बरोबर चारशे पारच्या भूमिकेने जेव्हा हा व्यक्ती सभागृहात बसेल तेव्हा जनहिताच्या दृष्टिकोनातून पावले उचलेल आणि म्हणून संजीव नाईकांसाठी आमचा आग्रही भूमिका आहे आणि तो योग्य उमेदवार आहे हेच आता इथं सिद्ध होत आणि नवी मुंबईची जनता आता सिद्ध होते.
हमारा खासदार कैसा हो? हमारा खासदार कैसा हो?